नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. चला तर मग लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी 250 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 250 ग्रॅम बारीक चिरून घेतलेला गूळ, 2 चमचे तूप, काजू आणि बदामाचे काप आणि 50 ग्रॅम भाजलेले शेंगदाणे थोडेसे जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. आता लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी तीळ भाजून घ्यायचे. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तीळ घालूयात आणि आता तीळ 4 ते 5 मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवून भाजून घ्यायचे. आता तिळाचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. आता तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता हे साईडला काढून घेऊयात आणि आता त्याच कढईमध्ये गुळाचा पाक करून घेऊयात. आता गुळाचा पाक करण्यासाठी कढईमध्ये तूप घालायचे. त्यानंतर आता गूळ घालायचे. आता हा गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत साधारण 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊयात. आता गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालायचे. त्यानंतर काजू आणि बदामाचे काप आणि आता कुटून घेतलेले शेंगदाणे घालायचे आणि हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता हे चांगलं एकजीव करून झालेलं आहे. आता हे गरम असतानाच लगेचच लाडू वळून घ्यायचे. इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता जरासं पाणी हाताला लावून लगेचच अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे. तर आता इथे सर्व लाडू वळून झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.